शेतकऱ्यासाठी काय केलं सांगा ना तुम्ही.
शेतकऱ्यासाठी काहीच नाही केलं.
काय नाही केलं. शेतकऱ्याचेच घेते आणि शेतकऱ्याला देते, 2000 रुपये टाकते, म्हणजे त्यांच्या काय गरीब नांगर हालून टाकतात का?
नाही नाही, 6000 रुपये महिना देतय, गहू फुकाट देतय, तरी अजून सरकारवर नाराज.
अरे का मोदीला खाता काय मग?
कोणाला करायचं खासदार यावेळेस मग?
हा, खासदार कुणाला जरांगे सांगतील त्याला करायचे.
जरांगे पाटील सांगतील.
हो.
भाजपवर खुश आहेत का पंकजा ताईवर खुश आहेत?
आता तुम्ही ह्याच्यात मुटकीत घातला.
नाही नाही नाही, मला एक उत्तर द्या, ओव्हरऑल तुम्ही पंकजा ताईवर खुश आहेत का भाजप?
भाजपवर नाराज आहेत, पण पंकजा मुंडेवर येणार आहेत.
नमस्कार, आता मी आलेलो आहे नेकनूरच्या बैल बाजारामध्ये आणि नेकनूरचा बैल बाजार असा आहे की बीड जिल्ह्यातील महत्त्वाचा आणि प्रसिद्ध असलेला बैल बाजार आहे. यामध्ये अनेक 2-3 जिल्ह्यातले शेतकरी खरेदी विक्रीसाठी येत असतात, तसंच बीड जिल्ह्यातील शेतकरी देखील खरेदी विक्रीसाठी येत आहेत. बाबा राम राम.
राम राम म्हणा.
कुठून आले?
हिवरापाडी.
हिवरापाडीहून. कसा आहे बाजार आजचा? महाग आहे, स्वस्त आहे?
चांगला म्हणा, हा चांगला ना, चांगला
बाजार चांगला आहे. काय घेतलं आज? खरेदी केली का काही? बघायला आले ते? बाबा काय कसं आहे बाजार आजचा?
चांगला बाजार आहे.
काय घेतलं आज?
काय नाही, बैल आणलेत.
विकायला आणलेत का बैल?
हा, विकायला आणलेत बैल.
अच्छा अच्छा.
हो.
किती बैल आणले?
2 बैल आणलेत.
का विकायला लागले बरं?
काय विकायला म्हणजे आता काय खायला नसतंय.
हां हां.
हो, पाऊस नाही.
यावेळेस चारा कमी आहे का?
हा, चारा कमी, लय चारा कमी.
शेती असेल ना मामा?
हा आहे ना, शेती आहे ना.
आता बैल विकल्यावर शेती कशी करणार?
कसं आपलं भाड्यात वाड्याने करायचं, अगर ट्रॅक्टरनी करायचं.
पण ट्रॅक्टरने शेती केल्यावर परवडेल का?
नाही ना परवडत.
किती शेती आहे तुम्हाला?
5 एकर.
5 एकर शेती.
हो.
आणि 2 बैल होते ते विकायला लागले.
2 बैल आहे, काय लागलो.
मग आता शेती.
दुसऱ्याची केली होती काही ठोक्यानी.
हां हां. मग यावेळेस करणार नाहीत का?
हो. नाही, यंदा नाही.
बा अजून दुसरा काय व्यवसाय?
दुसरा काय नाही व्यवसाय, हा, शेती.
फक्त शेती. किती उत्पादन निघलं यावेळेस?
काय उत्पन्न निघालो, एकरी 5 क्विंटल कापूस निघाला नाही.
मग कसं चालतं घर?
मग काय काय करावं त्याला आता?
पण भाव तर भेटलाय चांगला.
हा, भाव भेटला हो, 8000 रुपये विकला कापूस.
कापसाला वगैरे चांगला भाव चांगला आहे ना?
हो.
काय शेतकऱ्याच्या अडचणी काय आहेत बरं अजून?
अडचणी काय हेच आहे ना, पाऊस पडत नाही टायमाला.
हां हां.
हो, अडचणी काय आहेत? शेती करायची म्हणलं की बाबा पावसावरच आहे ना.
ह्यावेळेचं पीक गेलं,
गेलंच म्हणायचं.
विमा भेटला ना?
हिमा नाही भेटला अजून, अजून नाही भेटला, नाही भेटला अजून.
विमा नाही भेटला. सरकार तर म्हणतं विमा दिला, ज्यांचं नुकसान झालं त्यांना.
अहो नाही दिला, उचललाच नाही अजून आम्ही, नाही भेटला अजून.
तुम्हाला भेटलाच नाही. काय बरं सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
आता नाराजीच राहावं लागेल, खुश काय राहावा?
हा, नाराज आहेत.
हो, नाराज नाही तर काय तर. हो?
अरे सर देते ना सरकार.
हा
काय सरकार देतंय?
नाही नाही, 6000 रुपये महिना देतय, गहू फुकाट देतय, तरी अजून सरकारवर नाराज.
हा
अरे का मोदीला खाता काय मग?
मोदीला खाता काय तो?
अरे तोपला नीच पेरू आहे.
हो, कुठं आलाय?
मामा लांब लांब जाऊ नका, इथे या.
हा हा,
काय काय दे?
मामा म्हणतात मोदी काय घेता अजून सरकारकडनं?
आता हाय चालू इथे.
अरे फुकटानं तर कोणाला काम
हा,
हा,
करू वाटाना. हे फुकट
एसटी फुकाट.
काम करू वाटत फुकटाने.
मोदी साहेबांनी द्यायला नाही पाहिजे, कष्टातून द्यायला पाहिजे.
हो हो.
हो, फुकट दिल्यामुळं तर लय जनतेला त्रास व्हायला लागला.
कुठं कुठं काय भाव?
शेतीमालाचा भाव काय आहे मामा आज?
शेतीला भाव नाही ना,
ज्वारी काढले 3000
हा?
शेतीला भाव नाही.
3500.
ह्या मंजुरीच्या मानानं भाव नाही शेतीला.
हा,
हो.
मंजुरी आहे ना,
सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
खुश येत
खुश येत आम्ही.
कोणत्या कोणत्या कामं चांगले?
मोदी साहेब. अहो खुश आहेत आम्ही.
कोणते काम आवडतात मोदी साहेबांचे?
मोदी साहेबाचं एक तर म्हणजे आता शिंदे साहेबांना फिरायला फुरमूस, लक्षात घ्या.
हो,
हा खरंय का कुठं?
हा हा
दुसरा मुद्दा नाही, फिरीचं तसं नाही, कुपन देते ती देतेत, पण आता
फ्री
कुपन सगळ्यांना येत नाही, ज्यांना जमीन आहे त्यांना नाही ना.
हा ना, मग
कुठे?
आलं तरी गोरगरिबाला येतंय की.
काय आहे काय नाही आता त्याला काय काय.
तुम्हाला शेती किती मामा?
हा आहे 12 एकर,
तुम्हाला शेती किती? तुम्हाला कुपन भेटतं का?
कुपन नाही भेटत.
तुम्हाला शेती किती आहे?
5 एकर भेटतंय.
तुम्हाला कुपन भेटतं का? कुपन भेट तुम्हाला भेटतं कुपन?
हा, भेटतंय.
आम्हाला नाही भेटत.
किती शेती?
शेती आहे 12 एकर.
12, 10 10 12 12 एकर शेती.
हा हा.
शेती मग काय कोणचं उत्पादन घेतलं यावेळेस?
हा, उत्पन्न काय तुरी, सोयाबीन, ज्वारी.
सोयाबीनला भाव काय?
काय आहे 4000 4200.
4.5 45
4000त भागताय का?
हा.
नाही ना, भागत नाही ना.
खर्च किती झाला शेतीला?
अहो ते आता ते मग तसा तुलना काढल्यावर काहीच नाही,
हा,
काहीच उरत नाही.
त्याची तुलना काढली तर काहीच पदरात काही नाही.
मग एक शेतकरी म्हणून खुश आहेत का तरी पण?
नाही आता काय करता, कुठं त्याला काय इलाज नाही, त्याला काय करावं म्हणा, काय काय.
जर पंकजा मुंडेंनी भाजप सोडलं असतं तर खरंच तुम्ही भाजप सोबत राहिले असते का?
हा ना, नसतोच राहिलोत मग, नसतोच राहिलोत.
हा, मग तुम्ही तर म्हणतात भाजप चांगलंय, पंकजा ताई आहे म्हणून चांगलंय,
चांगला आहे ती आहे म्हणून चांगलं आहे.
आणि पंकजा ताई बाजूला गेल्यावर
मग काय काय खरं आहे मग, आम पक्षच नाही आपला तो
हा, मग तुमचं फक्त लक्ष ताईवर आहे, भाजप एकंदरीत
ताईवर. ते काय टेन्शन, त्या पक्षाचं आणि त्याचं नावच घ्यायचं नाही. पंकजा ताई हेच आमचे सरकार. हा हा.
तुमचा पक्ष पंकजा ताई आहे, पण सरकारवर नाराज आहेत.
ते कुपान आणि फिपान तपल्या घालीत गेलं फक्त.
एक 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 अपेक्षा आहे फक्त की ताई जर निवडून आले तर तुम्हाला काहीतरी समाधान आहे,
हा अहो समाधान
मिळू नाही तर नाही मिळू, पण कसं हा.
मिळू नाही तर नाही मिळू.
हा, काय त्याला
पण खरं सांगा सरकार, आता तुम्ही जे खरं मला सांगा.
ते काय बरं ऐकून घ्या, आता देऊत नाही देऊत, ज्या वेळेस ते सत्तेत होते त्यावेळेस
हा हा हा
किती किती दिलं, काय बी दिलं
पायरी दमा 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 दादा,
हा हा हा.
ताई जोपर्यंत सत्तेत होती तोपर्यंत एक बी असा महिना नाही काही पैसा आले म्हणून एका शेतकऱ्याला असं नाही म्हणून एखाद्या देवात उभा राहून सांगा म्हणा.
पण मला सांगा आता ताई नाही तर धनंजय मुंडे साहेब होते, दोघांची जर तुलना केली तर धनंजय मुंडे कुठेतरी फेल गेलेत. मग
नाही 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 नाही, आता ते चालूच असतं घरात.
मुंडे साहेब सत्तेत आता सत्तेत आहेत का नाहीत?
हा
पंकजा ताई सत्तेत असले की शेतकऱ्याला चांगला विमा भेटलाय, मग आता धनंजय मुंडे साहेब सत्तेत आहेत.
हा.
त्याने काय दिलंच नाही, दिलंच नाही त्याने, काय बघितलंच नाही.
हा, बघितलं नाही
त्यांच्याकडून आहे जरा कमी पडली थोडी.
हा, तर मला सांगा.
अहो ह्या बहिणी बहिणीनं पार दिल्लीहून सारा पैसा आणला बीड जिल्ह्याला.
हा हा हा
जोपर्यंत ते सत्तेत होत्या ना तोपर्यंत ताईनं त्यानं मिळून दोघीनं जिल्ह्याला पाहिजे एवढे कुट्टी होती आणली.
हा बरोबर.
लोकांचे समाधान होईल न होईल तो भाग वेगळा, पण ताईचा नाद करायचा नाही.
हम्म.
मग वरून पैसे
नाही पण मोदी सरकारवर शेतकरी खुश आहेत का? आता ताई नव्हते सत्तेत.
आज नाही, आता खुशच आहे ताई त्यांच्या घरातले, मग त्याच्यात हे म्हणून.
नाही नाही, ताई नव्हत्या, आता ताई सत्तेत नव्हत्या तेव्हा खुश होते का?
अहो सत्यात नव्हते पण बुडख्यात कुकू त्याचंच होतं. हा.
सरकारवर खुश आहेत का नाही?
सरकारवर खुशच नाही, नाराज आहेत सरकार.
हा, मग ह्यावेळेस पुन्हा मोदी पंतप्रधानासाठी उभा आहेत.
आता ते काय होईल ते काय नाही, आपल्याला काय माहीत काय होईल.
पण शेतकरी म्हणून एक भावना काय, परत हेच सरकार पाहिजे का नाही?
आपलं काय मत नाही. नाही नाही, हे नाही पाहिजे, बदल पाहिजे.
हा, नाही पाहिजे, बदल पाहिजे.
सरकार कामाचं नाही.
तुम्ही कुठालचे, बीडचेच का?
हा बीड.
आता बीडमध्ये तर भारतीय जनता पार्टीकडनं पंकजा येत, विरोधात तर उमेदवारच नाही.
आहेत ना, मग नाही तर काहीतरी होईल ना,
आता विरोधात उमेदवार नसल्यावर काय होईल मग?
कुणीतरी भरतील ना फारम, नाही भरले तर काय होईल?
पण नुसता फॉर्म भरून काय निवडून यायला पाहिजे ना.
मग नाही झालं तर कुणाला मतदान नोटाला करू,
नोटाला जरी केलं तर निवडून तर भाजपचं येईल ना. मग मग तुम्ही म्हणता सरकार बदललं पाहिजे, कसं बदलणार?
मग येईन काय होईल ते बघू पुन्हा. नाही बाकी चौकट काय होईल ते बघू पुन्हा.
पण तुमची इच्छा नाहीये.
नाही नाही, इच्छा नाही.
हा, काय वाटतं नेमका एकंदरीत काय होईल बीडमध्ये?
अहो भावच नाही ना मालाला, कशाला कसं सरकार आहे? का
मालाला भाव नाही, शेतकरी नाराज आहे का?
काय भाव? नाराज नाहीत काय झालं? अहो 4000 रुपये भाव इथं का ह्याला दिला सोयाबीनला, ते माल अजून घराने इथं कापसाला 8000 दिलं तर कापस मागत 5-6 आणि लोकांनी विकून टाकली.
हम्म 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 हम्म
हा काय काय करणार लोक?
काय काय वाटतं तुम्हाला, काय होईल?
नाही हो, मग ते आरक्षणाचा विरोध केला त्यांनी, कसं होईल?
हा, कोण येईल वाटतं निवडून मग?
हा विरोधक
कोण येईल? कुणी असलं तर विरोधकच येईल, भाजपचं येणार नाही.
विरोध.
काय वाटतं मामा, बीडमध्ये काय होईल वातावरण?
आम्ही बीडचं नाही,
तुमच्या इकडे काय होईल?
आमच्याकडे उमराजी.
ओमराजे निंबाळकर. कोणत्या पक्षाकडून?
कुठल्या पक्षाचा असो माणूस चांगला आहे.
ओमराजे निंबाळकर, धाराशिव.
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर. काय कुणासोबत आहे शेतकरी आज?
शेतकरी जरांगे साहेबासोबत.
आणि आता
आरक्षणच दिलं नाही त्यांना, ते काय अडचण आहे? 14% पहिलं त्यांना दिलं, तर पुन्हा 30% नेऊन घातलं आणि मराठ्यांनी काय बोंबलं जावं.
हा हा,
हा, काय करावं त्यांनी सांगा ना. पोरं शिकून आज शेती करायला लागले, ते हमाल्या करायला लागले, ते काय करायचं त्या पोरा सरकारचं?
कोणाला करायचं खासदार यावेळेस मग?
हा, खासदार कुणाला जरांगे सांगतील त्याला करायचे.
खासदार जरांगे पाटील सांगेल त्यांना.
हो.
सरकारवर खुश नाहीत
हां हां, काय केलंय त्यांनी?
शेतकऱ्याचं काय?
नुसते खालीवर समाजात
एक शेतकरी म्हणून काय भावना आहेत शेतीमालाबद्दल काय?
शेतकरी म्हणून काय शेतीला माल नाही.
हा
4000 रुपये सोयाबीन, अन काय माय घालायची 6000 रुपये कापूस, अन काय काय करायचे?
हा हा, 25 किलोची बॅग घ्यायची 42.
हो, आणि 4200 रुपयाला घ्यायची. खताचे भाव गगनाला भिडलेत, काय करायचं त्याचं?
शेतकरी नाराज आहे,
हो बिलकुल.
मतात दाखवून देणार शेतकरी यावेळेस.
हो, आमच्या जीवावर निवडून यायचं. भाजप शिवसेनेला मतदान करून 5 पंचवार्षिक योजना झाल्यात आहे.
हा,
काय केलंय त्यांनी शेतकऱ्यासाठी? काय केलं सांगा ना तुम्ही?
शेतकऱ्यासाठी काहीच नाही केलं.
काय नाही केलं. शेतकऱ्याचेच घेतात आणि शेतकऱ्याला देते, 2000 रुपये टाकतात, म्हणजे त्यांच्या काय गरीब नांगर हाणून टाकतात का?
हा,
रुपयाला गॅस होता, आता तुम्हाला सांगतो 1000 रुपयाला गॅस झालाय.
1100ला, हजारला बी नाही.
हो ना.
पण तुमच्या घरात एकाच्या 96,000, 1,20,000 रुपये कालच्या फेरात आले एकाच्या घरात, 1.5-1.5 लाख.
कशाला, कशाचे?
ते इमेचे पुन्हा 6,000, प्रत्येक माणसाला 6,000 रुपये आले बरोबर मोदीचे.
हा, ते आले 6-6 हजार रुपये आले.
मग ज्याच्या घरात काही खातेदार बकळे त्याला कोणाला लाख सव्वा लाख, लाख सव्वा लाख रुपये आले.
पण भूमिहीन माणसाचं काय मामा, ज्यांना जमीनच नाही त्यांचं काय?
हा, जेव्हा का जमीन नाही त्याचं काय, मग पगार चालू आहे.
कोणते
हे आपल्या
ज्यांना 1 एकर जमीन आहे त्यांना कुठला पगार आहे?
नाही ना, बिगर पगार वेळेला पगार चालूच नाही. बिगर जिमले त्याला कोणता नाही त्याला बी.
नाही ना.
कोण नाही म्हणतं?
कोणता पगार आहे
मला स्वतःला.
मामा? आता जमीन तर मला बी नाही हो.
अहो ऐकून घ्या, तुम्हाला नसू द्या, वय वर्ध लोकांचं सांगायला लागलो मी.
हा हा, वयोवृद्धाचं काय आणि तरुणांनी काय करायचं?
ना तरुणाला नाहीत, मग वय वर्धाचं सांगायला लागलो तुम्हाला.
बरं, तुमच्या वयाच्या माणसाला कोणाला पगार आहे?
कोणाला? मला आहे चालू.
तुम्हाला जमीन आहे का?
हो,
तुम्हाला जमीन बी आणि पगार बी आहे.
जो कोण बी पगार बी आहे आणि
पण आता यांच्या वयाच्या माणसाने, यांना जमीन नाही समज थोडक्यात.
आम्हाला एक तर पगार बी नाही, रोजगार बी नाही.
वयाच्या मी काय म्हणतो, ज्याला वया कमी त्याला पगार नाही.
यांच्यासारख्या माणसाने काय करायचं? भूमिहीन माणसाने
त्यांचा विषय आता आपण काय सांगायचं?
हो ना, एक तर रोजगार बी नाही, पगार बी नाही, लय अवघड आहे, काहीच नाही ना, पगार नाही.
काय वाटतं तुम्हाला? हा, रोजगार नाही, रोजगार नाही, पगार नाही.
हा,
तर अशा वेगवेगळ्या परिस्थितीत सगळ्यांच्या.
कारण सगळ्यासारखं नाही ना.
हा, मग एक सगळ्याची एक परिस्थिती कशी होईल? थोडी कुठेतरी वेगळी वेगळी परिस्थिती राहणारच.
बरं, भाजपवर खुश आहेत का पंकजा ताईवर खुश आहेत?
आता तुम्ही ह्याच्यात मुटकीत घालला आम्हाला.
नाही नाही नाही, मला एक उत्तर द्या.
हा,
ओव्हरऑल तुम्ही पंकजा ताईवर खुश आहेत का भाजप?
भाजपवर नाराज आहेत पण पंकजा मुंडेवर येणार आहेत. हा.
नाही, निवडून कोणी येऊ द्या, पण पक्षावर नाराज आहेत, पण ताईवर खुश आहेत.
पक्षावर नाराज आहेत. हा हा.
तर ह्या भावना आहेत, बघू शकतायत की पंकजा ताईंचा चेहरा बघून लोक त्यांच्यावर जरी खुश असले तरी ओव्हरऑल सरकारवरती मात्र नाराज आहेत.